मिथुन चक्रवर्ती यांना 8 ऑक्टोबर रोजी दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. हा पुरस्कार 70व्या राष्ट्रीय चित्रपट सोहळ्यामध्ये त्यांना दिला जाईल. मिथुन चक्रवर्ती यांनी त्यांच्या करिअरला सुरुवात 1976 मध्ये मृगया या चित्रपटातून केली आणि पहिल्याच चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला. त्यानंतर त्यांनी अनेक हिट चित्रपट दिले आणि त्यांच्या वेगळ्या स्टाईलमुळे प्रेक्षकांनी त्यांना 90च्या दशकात डोक्यावर उचलून धरलं. मिथुनदाची 90च्या दशकामध्ये एक वेगळी क्रेज होती. मिथुनदा यांना त्यांच्या उत्तम अभिनयामुळे 3 वेळा राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, ज्यामध्ये मृगया, गुमराह आणि बदला या चित्रपटांचा समावेश आहे. दादासाहेब फाळके पुरस्काराबद्दल मिथुनदाच्या चाहत्यांमध्ये खूप उत्सुकता आहे. सर्वजण त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देत आहेत आणि हा सन्मान मिथुन चक्रवर्ती यांच्या कामाच्या आधारात त्यांना दिला जातोय.